नमस्कार, मी Rajendra Gangan, lean manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की लीनमधले जे टेक्निक्स आहेत त्या कुठल्या कुठल्या टेक्निक्स आपण आपल्या घरामध्ये वापरतो. त्यातली पहिली टेक्निक म्हणजे फायस करतो आपण आपल्या घरामध्ये, स्वच्छता ठेवतो आणि सगळ्या वस्तू ह्या नीट नेटक्या त्या त्या जागेवरती ठेवल्या जातात. म्हणजे असं ह्याच सोफा ह्या साईडला असेल तर तो उचलून त्या साईडला ठेवला जात नाही, की टी व्ही ह्या साईडला आहे तो उचला दुसऱ्या साईडला, असं कधी होत नाही आपल्या घरामध्ये. म्हणजेच काय करतो आपण, फायस करतो. दुसरी गोष्ट म्हणजे S L P, systematic layout planning. आपलं जे घर असतं ते अशा पद्धतीने डिझाईन असतं की पहिलं हॉल असेल, मग किचन, मग बेडरूम, अशा पद्धतीनं आजकाल ही घरं डिझाईन केली जातात. असं कधी होतं का, एखाद्या मंडळी आला, एखादी व्यक्ती आली, ती डायरेक्ट आपल्या बेडरूममध्ये घुसली, असं काही डिझाईन नसतं. तर तो हॉलमध्ये थांबेल, नंतर मग तो किचन, नंतर मग बेडरूम. तर ह्याला सिस्टमॅटिक लेआउट प्लॅन, त्याची मुवमेंट अशी केली जाते. एखादी व्यक्ती असेल, नातेवाईक आला असेल, तर तो कुठे थांबला पाहिजे, कुठे त्याने पाहिलं पाहिजे, त्याने टी व्हीचा सेट कुठे असेल, तर हे आपण सिस्टमॅटिकली करत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे कानबान करतो. कानबानचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या घरी गॅसचे जे सिलेंडर असतात ते दोन सिलेंडर असतात, काही ठिकाणी पाईपलाईन असते, ठीक आहे. दोन सिलेंडरमुळे काय होतं की कानबान, एखादा सिलेंडर संपला की लगेच दुसरा सिलेंडर तिथे लावला जातो आणि नंतर आपण ऑर्डर करतो, ठीक आहे, मग तो दुसरा सिलेंडर जो रिकामा झालेला सिलेंडर रिप्लेस होतो आणि तो भरला जातो. तर याला म्हणजे कानबान सिस्टीम म्हणतो आपण, टू बिन सिस्टीम सुद्धा म्हटलं जातं कानबान. तर अशा पद्धतीनं आपल्या घरी असे खूप सारे लीनच्या टेक्निक्स आहेत, त्या आपण नेहमी वापरत असतो, पण ते आपल्याला माहिती नसतं की त्याला काय म्हटलं जातं, ठीक आहे. तसेच आपल्याला जे काही नेहमी किचनमध्ये समजा आता उदाहरण दुसरं एक उदाहरण घ्यायचं झालं किचनमध्ये, किचनमध्ये आपण जेवण करणारे ज्या आपल्या स्त्रिया आहेत, घरगुती आहेत, त्यांना उष्णतेचा प्रॉब्लेम होतो जेव्हा तेव्हा ते उष्णताचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण चिमणी लावली, हे एक ऑल्सो इम्प्रुव्हमेंटच आहे एक प्रकारचे, ठीक आहे. म्हणजे त्यांना होणारा जो त्रास आहे उष्णतेचा तो कमी व्हावा म्हणून चिमणी हीट एक्च म्हणजे एक्झॉस्ट लावली जाते, हीट बाहेर जावी, ती त्या किचनमध्ये फील होऊ नये जास्त हीट, तसं निघेल गॅसमधून ती हीट पास होते. तर अशा पद्धतीनं आपण किचन झालं, बेडरूम झाला, तसेच हॉल होईल. बेडरूममध्ये आपल्याला ज्या नेहमी लागणाऱ्या वस्तू असतात त्या आपण आपल्या बाजूला उशीच्या बाजूला ठेवतो किंवा नेहमी लागणारे कपडे असतात ते वरती ठेवले जातात कबर्ड्समध्ये, ते लगेच भेटावेत नेहमी वापरायचे कपडे असतात. तर अशा पद्धतीनं आपण कानबान वापरतो, फायस वापरतो, टी पी एम टी वगैरे वापरतो, ज्याच्यामुळे आपण आपला जो सर्चिंग वेळ आहे, टाईम आहे, एखादी वस्तू शोधावी लागते का खूप सारे आपली हालचाल मुवमेंट असेल, मोशन वेस्ट आहे, हे आपण आपण कमी करू शकतो. तसेच आपल्या अजून एक घरामध्ये सगळ्यांना आपण वापरू शकतो ती गोष्ट म्हणजे आपल्या ज्या लाईट्स असतात, फॅन्स असतात, त्याला नाव देणं आणि ते बटन कुठलं आहे म्हणजे त्यानुसार आपल्याला कळेल की कुठलं बटन प्रेस करायचं आहे, तर त्याला टी पी एम म्हटलं जातं. तर हे आपण वापरू शकतो आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळे आपलं प्रत्येक बटन प्रेस करायला लागत नाही, लागणार नाही आपल्याला, आणि आपल्याला कळेल की हा पंखा लावायचा आहे म्हणजे ह्याचं पंख्याचं बटन हे आहे, ही लाईट लावायची असेल तर ह्याची लाईट ए लाईटला नाव दिलं तर एचं त्याच जे लाईटचं बटन आहे त्याच्यावरती सुद्धा बटनावरती ए लिहिणं, म्हणजे ते बटन प्रेस केल्यानंतर तीच लाईट लागेल. प्रत्येक असं चेक करावं नाही, हे बटन कुठलं आहे, हे लाईटचं बटन कुठलं आहे, हे फॅनचं बटन कुठलं आहे, असं प्रत्येक वेळी सर्च करावं लागणार नाही तुम्हाला. ते बटन प्रेस करून ऑन ऑन ऑफ करून पाहावं लागणार नाही की कुठलं बटन कशाचं आहे. तर त्याला तुम्ही नेमिंग देऊ शकता. कोपरा म्हणजे लाईट्स असतात, साईडच्या लाईट्स असतात, आपल्या घरामध्ये इंटिरियर केलेलं असतं, साईडच्या लाईट्स असतात, मधल्या लाईट्स असतात, ठीक आहे. एखाद्या देवाची लाईट्स असते, आपण देवघर असतं त्याच्यामध्ये लाईट्स असेल, फॅनच्या लाईट्स, फॅन दोन दोन फॅन असतात. तर आपल्याला जो फॅन हवा आहे त्याचं नाव देणं, त्याला फॅनला एफ वन म्हणणं, एफ टू म्हणणं, तेच बटनाचं नाव ते बटनावर देणं. याच्यामुळे काय होतं की तुम्हाला कुठला फॅन लावायचा प्रति शोधायला लागणार नाही. तर अशा पद्धतीनं लीनचा वापर तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता, जेणेकरून तुम्हाला लागणारा वेळ हा कमी होईल, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल तुमच्या घरामधली, तुम्हाला प्रत्येक वेळी मोशन्स असतील, तुमच्या होणाऱ्या हालचाल असतील त्या कमी होतील, तुम्हाला होणारा त्रास आहे म्हणजे तुम्हाला बॉडीचा त्रास झाला, ह्युमन इंजिनिअरिंग आहे ती तुम्ही वापरू शकता आणि वापरली जाते ॲक्च्युअली. तर तशा अशा पद्धतीनं तुम्ही लीनचा हा वापर आपल्या घरामध्ये करत असता. धन्यवाद.